नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात आपण? आहात ना? चला तर मग आज आपण स्वामी समर्थांबद्दल माहिती पाहूयात. अनेकदा सर्वश्रेष्ठ भक्त कोण यासाठी अनुयायांमध्ये चढाओढ झालेली पाहायला मिळते. अशा वेळी स्वामींचा उपदेश वेगळी शिकवण देतो असे सांगितले जाते. दत्तगुरूंच्या अवतारांपैकी एक आणि अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराजांना मानणारे लाखोंचा समुदाय आहे, लाखो अनुयायी आहेत. स्वामी समर्थ महाराज यांच्या उक्तीतून काही ना काही उपदेश मिळतो असे भक्तजन सांगतात. स्वामींची उपासना न चुकता करतात. अशक्य ही शक्य करतील स्वामी असा अनेकांचा अनुभव आहे. स्वामींवरील अनेक साहित्यातून स्वामींची निगडित घटना, गोष्टी यांची माहिती होत, तर स्वामींशी अनेक कथाही सांगितल्या जातात. त्यातून नेमका तो बोध घ्यावा असे म्हटले जाते. एकदा स्वामींचा सर्वश्रेष्ठ भक्त कोण अशी पैज लागली होती. त्यावेळी स्वामींनी आपला उपदेश अतिशय महत्वाचा मानला जातो. एका कथेनुसार स्वामींचा श्रेष्ठ भक्ताला संपूर्ण एका महिन्यानंतर नैवेद्य अर्पण करण्याचा मान मिळाला असल्याची वार्ता पसरते. एक सावकार, एक हलवाई, सदाशिव आणि एक गावकरी आपापला दावा करतात. ते तिघे जर स्वामींकडे येऊन आपल्याला हा मान मिळावा अशी विनंती करतात. त्यावेळी पुढील 7 दिवसात तुम्ही अशी कृती करा जी सर्वोच्च असेल अशी अट स्वामी ठेवतात. सावकार स्वामींची मूर्ती घडवायची असे ठरवतात. हलवाई उत्तम मिठाई तयार करण्यासाठी कामाला लागतात. एके दिवशी सावकार आणि हलवाई रस्त्यात भेटतात, एकमेकांची निंदा करतात. आपलीच कृती सर्वोच्च ठरेल असा दावाही करतात. तेवढ्यात गावकरी एका घरात जाताना या दोघांना दिसतो. गावकरी त्या घरातून बाहेर पडल्यावर आमचा मित्र येथे येऊन काय करत होता असा प्रश्न ते दोघे घरातील एका व्यक्तीला विचारतात. यावर आमच्यासोबत बसतात, गप्पा गोष्टी होतात, चहापाणी घेऊन ते निघून जातात, बाकी काही नाही असे उत्तर मिळते. ते दोघेही मनोमन आनंदित जातात. मुदत संपल्यावर स्वामी तिघांकडे जातात. स्वामी प्रथम सावकाराकडे जाऊन त्यांनी घडवलेली मूर्ती पाहतात. मग हलवाईकडे जाऊन मिठाईची चव पाहतात. मग गावकऱ्याकडे जातात आणि विचारतात, तू काय केलेस? यावर स्वामी, काय विशेष करणार, मी फक्त तुमच्याबद्दल, तुमच्या लीलांबद्दल आणि तुमच्या सामर्थ्याबद्दल लोकांना माहिती दिली. तुम्ही जो उपदेश करता त्याबाबत लोकांना समजावून सांगितले, नामस्मरणाचे महत्त्व पटवून दिले, चांगला मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला, तुमची शिकवण समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचण्यासाठी काही प्रयत्न केले असे गावकरी बोलतो. त्यानंतर स्वामी गावकऱ्याला नैवेद्य अर्पण करण्याचा मान देत आहेत असे जाहीर करतात. स्वामी गावकऱ्याला शाबासकीही देतात. सावकार आणि हलवाई यांना आश्चर्य वाटते. स्वामी त्यांना म्हणतात की, अरे संत महंतांना देव का पाठवतो? अज्ञानी लोकांना सन्मार्गाचा रस्ता दाखवावा, त्यांना मार्गदर्शन करायला, प्रपंच करताना ईश्वरांचे विस्मरण होऊ नये ही आठवण करून द्यायला. या गावकऱ्यांनी या कामात शक्य तसा हातभार लावला. अज्ञानी लोकांना सन्मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला. आमची शिकवण ज्या लोकांपर्यंत पोहोचत नाही त्यांच्यापर्यंत ती पोहोचवली. गुरुला मूर्तीचा काय लोभ? संत मिष्टान्न ग्रहण करतात ते भक्तांच्या समाधानासाठी. आम्हाला जे अपेक्षित होते ते या गावकऱ्यांनी केले, म्हणून याची कृती सर्वश्रेष्ठ ठरली. श्री स्वामी समर्थ महाराजांना श्री दत्तात्रय हे तिसरे पूर्णावतार मानले जाते. श्री नृसिंह सरस्वती हे श्री शैलम जवळील कर्दळीवनातून स्वामी समर्थांच्या रूपात प्रकट झाले. स्वामींनी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे शेगावच्या श्री गजानन महाराज आणि शिर्डीचे श्री साई महाराजांना दीक्षा दिली. तत्पश्चात स्वामी पंढरपूर, मोहोळ भ्रमण करीत सोलापुरास आले. मंगळवेढे गावात राहून त्यांनी आपल्या लीलेने भक्तांना दुःखमुक्त केले. श्री सद्गुरू रामानंद बीडकर महाराजांना स्वामींनी दीक्षा दिली आहे. स्वामींनी अनेकदा मार्गदर्शन करून त्यांनी अक्कलकोटमध्ये महासमाधी घेतली. त्यांना रविवार 30 एप्रिल 1878 रोजी चैत्र वद्य त्रयोदशी शके 1800 अक्कलकोट येथे वटवृक्षाखाली मध्यान्हकाळी महासमाधी घेतली. चोळप्पांनी स्वामींच्या समाधीची जागा ठरवून समाधी बांधून घेतली. चोळप्पा यात आधी तुला घालीन नंतर मी जाईन असे स्वामी चोळप्पाला म्हणायचे. आणि स्वामींच्या समाधीस्थ होण्याच्या 6 महिन्यापूर्वी चोळप्पा यांचे निर्वाण झाले. नंतर त्यांचे शिष्य चोळप्पा यांच्या घराजवळ स्वामींनी समाधीस्थ केले. जरी त्यांनी महासमाधी घेतली तरीही त्यांचे मंत्र भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे म्हणत त्यांचा आशीर्वाद भक्तांच्या पाठीशी आहे. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे गावकरी हा स्वामींचा सर्वश्रेष्ठ ठरला. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही स्वामी समर्थांची माहिती होती. स्वामी समर्थांची लीला आघात आहे. स्वामींची भक्ती जेवढी करेल तेवढी कमीच आहे. तर मित्रमैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या व्हिडिओबद्दल माहिती पाहिजे असेल तर ती मला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.